लय बरं वाटतंय येडला होता ना, हाय का नाही? हा, लय पडतंय काय जेवायला? होय. त्यानं पाठीमागं इकडं कुठंतरी काढलंय फुल, लय छान काढलंय. तर आता संध्याकाळचे 9 वाजल्यात बघा. हे तर बघा ह्यांचा घोळका जमलाय चांगला मस्त असा.
BTS sketch drawing.
Drawing, sketch drawing.
BTS cup काढते BTS.
तर इथं सगळेजण एकच चित्र काढतात. दुर्गाने काय काढलं दाखव दुर्गा हिनं. तर आता मला करायचं स्वयंपाक बघा. मी आता एवढं भांडी घासली, मी दिवसभर झोपूनच होती. आणि मगाशी दिवस माझ्या टायमाला म्हणजे 6:30 वाजल्या होत्या का 6 वाजल्या होत्या, त्या टायमाला फॅन पण आलते घरी, इथंच राहतात. त्यांना पण प्लॅट बघायचा होता, घर का काहीतरी बघायचं होतं का जागा काय माहिती. ह्यांनी अजून तिकडंच आहे. मग त्यांना आल्यावरती चहा नको म्हणले होते त्या. मी नुकतीच कंस घालायला लागले होते, मग कंस उकडले, कुकरमध्ये आहेत अजून 2. मग सगळ्यांना खायला दिली, त्या दोघांना पण दिली. आणि परत मग सगळ्यांनी मुलांनी ह्यांनी खाल्ली. आता सगळी भांडी घासली, चहाची हाजी दुपारची जेवलेली भांडी तशीच होती बघा. तर आता स्वयंपाक करायचा. सकाळच्या 2 चपात्या आहेत, बटाटा आहे. म्हणलं आता मसाले भात करा. ह्यांनी म्हणलं कर काय पण, पोट भरलं. आणि त्या ताईंनी दादांनी पोरांना नेलं दुकानला, नको म्हणलं तरी त्यांनी बिस्किटं घेतली, कुरकुरं घेतलं, कॅडबऱ्या घेतल्या, मावा कुल्फी घेतली. नको म्हणते तरी ऐका ना, बळच गाडी ढकलून नेलंय सगळ्या मुलांना. आणि त्यात मला पण नेलंय. इथल्या इथं जायचं होतं तरी पण घेऊन गेलं त्या. नको म्हणलं तर ऐका ना, मग एवढं मोठं खायला घेतलं. म्हणलं कुल्फी घेतली, मावा कुल्फी तेवढंच बस. नाही काय काय तयार नाहीत त्या. तर इथं मसाला आपला हा टाकायचा कुरिअरला. तर बघा मुलांचं चित्र हे काढून झालं. आणि आज दूध लय शिल्लक राहिले, भरपूर दूध आहे. तर आज माझ्या आठवडा झाला मागं लागले, मम्मी मसाले दूध कर. मी काय आपलं कांदे रवा टाकत होते, पण आज करावंच म्हणलं, एवढ्या काय दुकानातले सगळ्यांना. तर इथं मी दूध ठेवलं उकळायला, म्हणजे आज तापलंय, उकळून घ्यायचंय. आणि मसाले दुधाची पुडी नव्हती, दुकानाला जाऊन आणली बघा. आणि बिर्याणीची मसाल्याची पुडी एक आणली, भात करायचा होता पण नाही.
बिर्याणीची पण?
हां, पण ते भातात टाकल्या छान लागते ना, मला आवडतो भातात ते मसाला टाकला तर. पण आता भात मी कॅन्सल केला करायचा, दुधाचा आता करून घेणार आहे. तर ह्याच्यामध्ये साखर आणि मसाला टाकायचा आहे. भरपूर दिवसातनं करायला लागले, दाखवते तुम्हाला. इथं मस्त असं दूध उकळलंय बघा. ह्याच्यामध्ये आधी साय होती सकाळची, आणि इथं आता मी साखर घेतली, थोडीच घेतली, मोठी साखर आहे म्हणून अर्धी वाटी पण साखर घेतली नाही. तर ही साखर आपल्याला ह्याच्यामध्ये दुधामध्ये टाकायची बघा. तर मसाले दुधाची पोडी पण आणली, मसाला पोडीतला हा पण टाकून घ्यायचा आहे. तुम्ही म्हणता साखर एवढी थोडी का टाकली, कारण आपल्याला दूध आटवून घ्यायचं आहे मस्त असं. आणि मग ती दूध आटल्यानंतर दूध अजून लय गोड लागणार म्हणून कमी टाकली आहे. तर ह्याचा कलर बदलतो दुधाचा परत. काय हां, जावा तिकडं रूममध्ये खेळा, पळा.
मम्मी.
तर मस्त असं इथं दूध बघा चांगलं उकळतंय आणि पिवळा पिवळा कलर पण यायला लागलाय. साखर टाकली, मसाला दुधाची पुडी पण टाकली, आटवायचे थोडं. तर असा पिवळसर असा कलर आलाय बघा, मस्त असा सुगंध पण येतोय दुधाचा. आणि पोरं तर टपूनच आहेत माझ्यापाशी, कधी प्यायला भेटतंय दूध, त्याच्यामुळं शेजारीच बसल्यात. चला आता मुलांना देते दूध. आणि कोण कोण करतं मसाला दूध नक्कीच सांगा बरं का कमेंट करून, या प्यायला. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर हा पाठीमागचा व्हिडिओ होता रात्रीचा आणि आता सकाळच्या पारी राधू गेली शाळेमध्ये. घरातलं पण काम आवरलं, बाहेरचं पण सगळं झाडून स्वच्छ करून घेतलं. रोजच्या रोज सकाळनं करावं लागतं, नाहीतर ते राहिलं की राहतं. तसं मन पण लागत नाही पारूसं दारामध्ये ठेवल्यावरती. रोज ती राधू शाळेत गेली की आपलं काम चालू असतंय बघा पाठीमागं. 2 दिवस झालं नुसते कणकणी भरते, उठून बळच काम करते, तिला पण डबा करून देते. मन काय लागत नाही, केल्याशिवाय भाग नाही बघा. तर आता संध्याकाळचे 9 वाजल्यात बघा आणि मी आपली किचनमध्ये आवरत होते, भांडे घासत होते. हे तर बघा ह्यांचा घोळका जमलाय चांगला मस्त असा आणि ड्रॉइंग करतात. हाय ना रेवा, राधू काय म्हणतात ह्याला?
BTS sketch drawing.
Drawing, sketch drawing.
BTS cup काढते. BTS.
तर इथं सगळेजण एकच चित्र काढतात. दुर्गाने काय काढलं दाखव दुर्गा, हिनं फुल लय छान काढले तुझं तिनं. तर इथं काढते राधू, इथं काढते रेवा. हात काढ ग रेवा. मस्त असं सगळी चौकून काढतात. इकडं रिशांक बसलाय, <laughs> रिशांक काढतोय. ओम इकडं बघ, ओम हात काढ, मला दाखव, नीट काढ, लय काय करू नको. इथं ओम काढतोय आणि दुर्गाने इथं फुल काढलंय, दाखव दुर्गा. इकडं बघ दुर्गा, दुर्गा ए दुर्गा माव. हा, दुर्गाने फुल काढलंय, खरंच काढलंय हिने, लय मस्त काढलंय. हा का, हा का कशी करते?
होय मम्मी, त्याने ढग काढलं.
नाही, ती लय वेळ झालं काढते. ओमने तिला पानं पलटून दिली होती, त्यानं पाठीमागे इकडं कुठंतरी काढलंय फुल, लय छान काढलंय. कशी करते बघा बरं का.
BTS.
Durga मागचं फुल दाखव काढलेलं, तुम्हाला वाटणार पण नाही दुर्गाने काढलंय ते. कुठं पण पेन्सिल फिरवते ती येतंय तिला. फुल काढ.
तिथे हो झालं आणि BTS आतमध्ये लिहायचंय ना. ड्रायव्हर थांब थांब थांब.
हे फुल दाखव पाठीमाग काढलंय. हे बघा इथं दुर्गाने फुल काढलंय.
मग ते कसं
तर दुर्गाचं फुल कसं वाटलं सांगा बरं का. बिटुकल्या हाताचं चिटुकलं तू काढलंय वे, काढ अजून पेन्सिल उमटव की जरा.
अगं मम्मी मला हलवू नको.
हा इकडं राधू काढते.
हॉस्पिटलमध्ये जायचं होतं. ह्यांनी मला म्हणलं उरक आणि अजून काय दवाखान्यात काय गेलो नाही. 12:30 वाजले. राधू पण घरी आली. उठत बसत कसं तरी घरी झाडलं, कपडे धुतले आणि ह्यांनी म्हणलं होतं जाऊ. त्यांना वारंवार फोन येतात, कामं येतात, त्यांनी लगेच निघून जातात. दोनदा घरी आले, दोनदा निघून गेले बाहेर. राहिलं बघा. काल पण असाच अख्खा दिवस गेला. मला म्हणलं होतं 4 वाजता नेतो, आधी म्हणलं होतं सकाळनं नेतो. काल पण नाही घेऊन गेले, जमलंच नाही. आणि आता पण नाही बघा, हॉस्पिटल बंद झालं आता. 12:30 वाजेपर्यंत उघडं असतं, 12 वाजेपर्यंत. तर जाऊ द्या, नाही इलाज आहे आता त्याच्या पुढं. तर राधू पण आले शाळेतनं, ती म्हणते मम्मी जेवायला दे. तिला म्हणलं हाताने घेऊन खा. ते बसले आपले इथं. मला म्हणते फ्रूट दे खायला, फळं दे म्हणते खायला. म्हणलं नाही आहे, संपलंय बाळा. तर आणावं लागते बघा. आणि मला तर अजून भांडे घासायच्या, जेवण करायला घेतलं की ते घासच फिरतात तोंडात. घास काय खाऊ वाटत नाही बघा. 2-3 दिवस झालं तसंच आहे. हातपाय नुसतं पाकडून चाललेत असं पोटात काय नसल्यामुळं. तर रातभर थोडं जेवण करावं वाटतं, भूक लागते, खाऊ वाटतंय, पण ते पुढं घेतलं की नुसतं असं उमास आल्यासारखं होतं या. काय झालं काय माहिती. तर जाऊ द्या, मरू द्या तिकडं, काय असेल ते असं. केसच आकडे आवडत नाही, ते केस एक उभा राहतात असे तुटून तुटून बारीक झाल्यात, सारखी उभा राहतात अशी. ते काय मला अजिबात आवडत नाही तसलं काय. तर काय आज काय केलं शाळेत, काय शिकवलं? हां तुला बोलते.
कोलाज.
हां
कोलाज.
मला नाही कळलं, मला नाही कळलं, नीट सांग की.
कोलाज शिकवलंय.
म्हणजे सांग की, मी पहिल्यांदा शब्द ऐकते.
सचिन रमेश तेंडुलकरचं.
उठ जेवायला चल. आणि दुर्गा मा बघा सकाळी महाग लागून वरच्या घरी गेली. ओम शाळेत चालला होता 9:45 वाजता. मला म्हणले आजीकडे जायचं आहे. म्हणलं आता हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, तिथं उशीर होईल, मग नको म्हणलं इन्फेक्शन व्हायला, म्हणून म्हणलं जा आजीकडे, येताना आणते तुला. तर हॉस्पिटलमध्ये पण गेले नाही हॉस्पिटलमध्ये बघा. आणि दुर्गा पण अजून तिकडंच आहे, खेळती चांगली. ते काय आहे ग ते खेळते ती, ते कृष्णाचं आहे का?
हवा रोबोट.
हां, तिथं नादी लागते बघा चांगली, तिला लय आवडतं ते खेळाय, त्या खेळायच्या नादाने जाते.
जन्म मला पण जायचं, अंगा अंगा मला पण जायचं.
थांब नेते. मला चुलू वाटा नाही ग, मी आपली उठत बसत कामं करते.
माझं मी एकटी जाणार मग, एकटी जाईन.
तर मला पूजा पण म्हणली होती या की ताई, ह्यांना फोन करून विचारावं लागेल. आता काय दवाखान्यात जाणं शक्य नाही आहे.
काय झालंय?
तर जाऊ द्या, मी जाते राधाला घेऊन वरच्या घरी आणि दुर्गाला पण घेऊन येते. मी आता थोडं भाजीपाला आणते. भाजीला काय नाही खाऊ पण वाटा नाही काय.
भाजीपाला नको, फ्रूट.
आणू की दोन्ही पण. भाजीपाला म्हणलं म्हणून काय खायला आणायचंच नाही.
केळ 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 केळ.
आणूया, जा जेवण कर.
नाही, मी केळ खाणार.
दुधासोबत काहीतरी दे ना खायला.
दुधासोबत काय नाही, दूध
मसाले दूध.
पुढे संपली, मी एकच आणले होते.
दोन आणले त्या.
छाती दुखते तुझे, ते बिर्याणीची होते.
ए, कशी खोटं बोलते.
छाती दुखते ना, काय मी खोटं बोलते का? डॉक्टरने दूध बंद करायला लावलंय.
मग तू काय म्हणली?
दूध.
तू काय म्हणली आता?
काय?
एकच पुडी आणली, दोन आणले ना.
मी एकच पुढे आणले.
नाही.
बिर्याणी मसाल्याची पुढे दुसरी बघ फ्रीजला जाऊन एकदा. भात करूया संध्याकाळी.
माझे पैशाचे आणि ते किती रुपयाला असते?
20 रुपयाला.
जाते मी माझे पैसे.
मी नसते काय करत, मला भांडे घासायच्यात आज.
<laughs> तू कायच नाही करत.
हाय ते खायचं गबन चांगलं असलं देते ना काय पण करून देते का नाही? डबा सुद्धा मी राधूचा बळबळ करून देते ओटून.
मी नाही आता जेवणार. नाही, मी जेवणार आता.
नको जेवत बस तशीच उपाशी बस.
मी वरच्या घरी जाऊन जेव.
जा जेव जा.
मी नाही आता खाणार.
हा काय करावं असल्या लेकरांना. हसते वे तिकडं जाऊन माटे म्हैस हसते तिकडं जाऊन बारकी. होय आ
कर ना ग, का खोटं बोलते?
अगं नाही आण तिकडं, तुला नाव वाचून दाखव. तिचा व्हिडिओ चालू आहे तोवरच ते पुढे घेऊन ये, पटकन घेऊन ये. जा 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 जा. ते दुधामध्ये काय करते, ते बिर्याणीची पुढे टाकते. आण जरा आण.
हा, टाक, टाक, टाक.
अशी पोरगी शाळेत आले की रोज मला वैताग देते, मुद्दाम चिडीला घालवते, मुद्दाम टिंगल करते बघा, मुद्दाम मुद्दाम टिंगल करते, चेष्टा हे करते, वैताग देते मला विनाकारण. तिला लय मजा वाटते, पण मी तिच्या लेकरून नादीच लागत नाही. काय करायचं ते कर. आणखी काय झालं, झाला का पचका? रात्रीपासून सांगते पण नाही, आपल्याला वाचा येतंय खडा खडा मोठ्याने. मराठीपेक्षा इंग्रजी खडा खडा बोलते, मग त्याच्यात तर मराठी लिहिलंय. मला चेड लावते पोरगी. लय बरं वाटतं येड लावताना, हाय का नाही? हां लय पडतंय काय जेवायला? होय. आणि राधूचं तुम्हाला ते मंथनचं दाखवायचंच राहिलं बघा, पुढच्या व्हिडिओत दाखवते आता.
कर ना, कर ना.
हां चल जेवाय.
आता तर म्हणली नाही, आता.